नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर नगर परिषद शहर हद्दीतील समस्यांनी नागरिक त्रस्त झाले असून साथीच्या आजारांनी डोकेवर काढले असल्याने आरोग्य धोक्यात आले आहे. जळगाव महापालिकेत आयुक्तपदावर कार्यरत अविनाश गांगोडे यांची नुकतीच बदली नवापूर नगर परिषद मुख्याधिकारी म्हणून नुकताच कारभार त्यांनी हाती घेतला. विधानसभा निवडणूक असल्याने त्यांना मोठी जबाबदारी देण्यात आली होती. नवापूर नगर परिषद कारभार हाती घेतल्यानंतर त्यांना नवापूर शहरातील समस्याबाबत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एका निवेदनाद्वारे शहरातील समस्या अवगत करून दिल्या. मागील वर्षापासून नगर परिषदेवर प्रशासक नेमल्याने अनेक समस्यांनी डोकेवर काढले असून रस्त्याशी अक्षरशः चाळण झाली असून वाहने तर सोडाच, पायी चालणे सुद्धा अवघड झाले. शहरातील घाणीचे साम्राज्य, जागोजागी उकिरड्यावर पडलेला कचरा रोडवर यायला सुरुवात झाली आहे. खड्ड्यामुळे रस्त्यावरच्या धुळीने नागरिकांना जीवघेणे आजार जडले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. आज सकाळी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले असून लवकर समस्याचे निवारण न केल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, सोहेल बलेसरिया, चंद्रकांत नगराळे, मंगेश येवले, शिवसेनेचे अनिल वारुडे, महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी यांना निवेदन सादर केले आहे.
नवापूर शहरात नगरपालिका येथे नगरपालिकेच्या नागरी समस्यांबाबत सीओ साहेब यांना निवेदन सादर करण्यात आलेले आहे. महाविकास आघाडीतर्फे माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, सोहिलबाई, मंगेशभाई तसेच सर्व पदाधिकारी अनिलभाई वारुडे, आम्ही सर्वांनी मिळून या नवापूर शहरामध्ये धूळ असेल, खड्डे असतील, साफसफाई होत नसेल, या बाबतीत सीओ साहेबांना निवेदन सादर केलेलं आहे आणि या सर्व कामांबाबत त्यांना माहिती देण्यात आलेली आहे आणि साफसफाई वेळेवर व्हावी, लोकांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी आम्ही त्यांना निवेदन सादर केलेलं आहे. त्यांनी या निवेदनाची दखल घेतली नाही तर पुढे आम्ही या नगरपालिकेच्या समस्या सोडवण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे आंदोलन छेडण्यात येईल. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय आदिवासी.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.